तर फ्रेंड्स, ॲक्च्युली मला काही व्हिडिओ शूट करण्याचा काही इंटरेस्ट नव्हता ह्या विषयावरती ॲक्च्युली, कारण असे बरेच लोक आहेत की जे खरंच जागरूक आहेत आणि त्यांचे खूप व्हिडिओ येत असतात, आपण पाहत असतो, पण आपण कधीच काहीच ॲक्शन घेऊ शकत नाही आहे. त्याचं कारण ना मला माहिती आहे ना तुम्हाला माहिती आहे, पण नाही घेत आपण ॲक्शन ॲक्च्युली. पण खरं तर ॲक्शन घेण्याची गरज आहे, बोलण्याची गरज आहे ह्या विषयावरती. सगळ्यांनी सर्वांनी स्वतःचं मत मांडण्याची खरंच गरज आहे. मला ह्या विषयातलं खरं सांगायचं तर खरंच अजिबातच ज्ञान नाही आहे, नॉलेज खरंच नाही आहे, कारण मला इंटरेस्टच नाही आहे ह्या विषयामध्ये. फक्त मी वोटिंग करायला जात असते, वोट देऊन येत असते, that's it. इथपर्यंतच माझा आणि ह्या विषयाशी संबंध आहे. पण आज ॲक्च्युली असं झालं की आज वोटिंगचा दिवस आहे आणि सकाळपासून वोटिंग झाल्यानंतर सकाळी मी जवळजवळ मला वाटते 10-10:30ला वोट करायला गेले होते. त्याच्यानंतर बरेच व्हिडिओ असे मी पाहिले की ज्यात इंक पुसली जाते, आपल्या ह्या बोटाला इंक लावलेली असते ती पुसली जाते, असे व्हिडिओ येत होते. पण मी एवढा इंटरेस्ट नाही दाखवलं, कारण असेल म्हटलं काय असू शकतं, कारण मी तो प्रयोग नाही करून बघितला. कारण म्हटलं की असंही होऊ शकतं की कोणी आता बरेच पक्ष आहेत, कोणी काही ना काहीतरी असे होत असतात गोष्टी की नाही बाबा हे म्हणजे विरोध करण्यासाठी एखाद्या गोष्टीला, तर तसं नाही आहे. खरंच इंक पुसली जाते आहे. माझ्या बोटाला तुम्हाला इंक दिसते का? आणि हे फक्त आणि फक्त मी ओल्या कापडाने पुसलेली आहे. तोही व्हिडिओ मी थोड्या वेळाने तुमच्याकडे ह्याच व्हिडिओमध्ये टाकेन हवं तर, की इंक खरंच ओल्या कापडाने फक्त पुसली गेलेली आहे. पूर्वी असं म्हणजे आत्तापर्यंत जे वोटिंग केलं तर त्यात 3-3 महिने इंक जात नव्हती, अशी कितीही पुसण्याचा प्रयत्न केला, साबण लावला तरी, तर ही इंक पुसली गेलेली आहे. आता ही खूप छोटी गोष्ट आहे तसं बोलायला गेलं तर, पण जर मग मला तर असं वाटतं की मग जे मतदान आयोगवाले आहेत आपले Maharashtra चे किंवा मग त्यांच्याकडे काही पैसे नाही आहेत का, म्हणून त्यांनी फक्त शाईचाच वापर केला का? जी इंक आहे, परमनंट इंक असते, त्याचा रूल तोडला गेलेला आहे, मग त्याच्यावरती आवाज उठवणं खूप गरजेचं आहे आणि आपल्यासारख्या जनसामान्य लोकांनीच आवाज उठवला हवा असं मला वाटतंय. कारण जर इंक पुसली गेली जाती आहे तर मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेब, मला कुठल्या पक्षाशी काहीही, कुणाच्या पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही आहे, कुणाच्या पक्षाच्या बरोबर बोलायचं नाही आहे, मला पक्षाशी काही कुठल्या घेणं देणं नाही आहे. जो तो आपापल्या पक्षात जसा आहे तसा आहे, मला त्यांच्याशी काही खरंच नाही आहे. कारण मी कुठल्या पक्षाच्या, म्हणजे आपण म्हणतो ना की मी कोणत्या पक्षाच्या अपोज आहे किंवा कुठल्या पक्षाच्या सोबत आहे, तर तसं काही नाही आहे. हा एक जनसामान्य जनतेचा प्रश्न आहे, कारण आपली जनता पूर्णपणे त्या नेत्याच्या हातात 5 वर्षासाठी असते, तिथून पुढे त्यांचे रूल सुरू होतात, आपण काही बोलत नाही, आपण आपल्या त्या पद्धतीने चालत असतो. तर माझं म्हणणं आहे की मग हे रूल कुठं गेले की तुम्ही इंक पण तुम्ही साधी वापरू शकत नाही आहे, फिक्स इंक जी की 2 ते 3 महिने एखाद्याच्या हातावरती फिक्स राहते, हा रूल कुठं गेला? जनतेला आपण आता रूल शिकवतो आपण की, आणि मला असं वाटतं की मी कुठल्या सत्तेला पण काय बोलणार नाही की आत्ता जी सत्ता आहे ज्यांची कोणाची आहे Maharashtra मध्ये, त्यांनाही मला काही बोलायची इच्छा नाही आहे किंवा गरज वाटत नाही आहे. मला निवडणूक आयोगाला हा प्रश्न विचारायचा आहे की हा रूल कुठे गेला? आम्ही एवढे वर्ष झाले मतदान करतो, तर आमच्या हातावरची शाई कधीही पुसली गेलेली नाही. 2-3 महिने शाई तशीच असते हातावरती की आपण मतदान केलेलं आहे. तर हा रूल कुठे गेला? आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा मगाशी मी एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये त्यांचं असं मला म्हणजे बोलणं आलं आहे, त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं आहे की म्हणे ती इंक तुम्ही ह्यानी काय म्हणतात त्याला, कशाने पुसा, एक मिनटं, तो व्हिडिओ तुम्हाला मी ह्याच्यावरती ती लिंक अपलोड करते साहेबांची, की तर तसं नाही आहे ना की तुम्ही पण जनतेला सपोर्ट करायला पाहिजे ना, की जनता ओरडून ओरडून सांगते काहीतरी की ही इंक पुसली गेलेली आहे, तर तुम्ही जनतेच्या विरोधात कसं काय बोलताय ना? मग जनता खोटं बोलते का? मग तसं सांगा ना, जनता खोटं बोलत असेल तर तसं सांगा ना. निवडणुका घेऊच नका ना इथून पुढं. माझं तर म्हणणे निवडणूकच घेऊ नका. जनती सत्ता आहे, त्यांनीच त्यांचा त्यांचा कोणतरी उभा करा, त्याला सांगा आम्हाला डिक्लेअर करा की आम्ही अमक्या अमक्याला असं असं बनवलं आहे, आता अमक्या तमक्याला महापौर बनवलं आहे. काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला. तसंही कुठं आम्ही काय प्रॉब्लेम, आम्ही कुठं काय इंटरफिअर केले आत्तापर्यंत? जनतेने कुठे इंटरफिअर केलं आहे? जनतेने आवाजच उठवलेला नाही आहे ना आत्तापर्यंत. आणि मला नाही वाटत की जनता आवाज उठवेल. एक काय हार्डली मला वाटते की 100पैकी एक 10 जणं बोलत असतील, त्यांचेही तोंड गप्प करण्यात येतात. त्यामुळे मी तर काहीच बोलणार नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की पारदर्शकता असायला हवी होती ह्या निवडणुकीमध्ये तरी, पारदर्शकता असायला हवी होती निदान. मागचं मी काहीच बोलणार नाही आहे, पुढे काय होणार आहे त्याच्याबद्दलही काही बोलणार नाही आहे. पण मला असं वाटतं आहे की जर सामान्य जनतेने आवाज उठवला तर त्यांची मुलंही पुढे जाऊन आवाज उठवतील. आपणच शांत बसलो तर आपली मुलंही पुढे जाऊन मिंदेच होतील या राजकारण्यांना, बाकी काय होणार नाही आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला माझा प्रश्न आहे आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळायला हवं आहे. मी कुठल्याही पक्षाबद्दल काहीही बोलणार नाही आणि मला बोलायची इच्छा पण नाही आहे. प्रत्येक पक्ष चांगला असो वाईट असो, मला काही त्याच्याशी काहीच मला मुद्दे मांडायचे नाही आहेत कसलेच. मला फक्त निवडणूक आयोगाशीच बोलायचं आहे थेट, की तुम्ही हा असा रूल का काढलात की ही इंक, मग इंकच ठेवायची नव्हती ना, जर घालवायचीच होती तर मग काय आम्ही मतदान करून आलो असतो, इंकीचा काय संबंध होता मग शाईचा? मग शाई लावलीच कशालाच ती? म्हणजे तुम्हाला तिथं समाधान वाटावं म्हणून तुम्ही शाई लावली का नक्की काय झालं आहे? तर जनतेला एवढंच माझं म्हणणं आहे. माझ्या ह्या व्हिडिओला कोणी लाईक नाही केलं तरी चालेल, कोणी कमेंट नाही केले तरी चालेल, पण आवाज उठवणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हा मी व्हिडिओ जनतेपर्यंत पोचवावा ह्यासाठी मी हा व्हिडिओ माझा अपलोड करते आहे. बस, चला, माझं एवढंच सांगणं होतं जनतेला आणि निवडणूक आयोगाला. तर चला फ्रेंड्स, मी आता माझा व्हिडिओ थांबवते आहे आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू नका हवं तर, पण काहीतरी विचार करण्यात यावा आणि आवाज उठवण्यात यावा एवढंच माझं म्हणणं आहे.
आताच आम्ही आमच्या डॉगला आंघोळ घालून आलो आणि सकाळपासून खूप व्हिडिओ व्हायरल होत होता की हे पुसलं जातंय का, पुसलं जातंय का वोटिंगचं शाई.
काय? वोटिंगचं शाई शाई हा इंक.
आणि ते जे इंक बघा ओल्या फडकेने आम्ही पुसलीये, ते आत्ता पुसलं गेलं.
ऍक्च्युली ऍब्सोल्युटली खरं आहे हे. हे बघा फ्रेंड्स, हे बघा, हे खरंच पुसलं जात आहे. तर it's a fake. हे वोटिंग करणं खरंच चुकीचं आहे. नाही कितपत खरं आहे, पण हे तर खरं निघालंय. <laughs> ऍक्च्युली हे जी शाई पुसली गेली आहे.
आणि मी सहज तिला बोलले.
आणि वाजलेत किती आता माहितीये का फ्रेंड्स? आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ 6:15, 6:30चा वेळ झालेली संध्याकाळची.